नाही, मी मगाशी तेच म्हटलं की खोडसाळपणा असा असत नाही. हे कोणीतरी लिहिलेलं आहे म्हणजे त्या व्यक्तीने हे अनुभवलेलं असावं किंवा पाहिलेलं असावं, ज्याला हे मान्य नाही आहे. आणि मला असं वाटतं निनावी पत्र असेल तरी जर कधी कधी असं होऊ शकतं, एवढा मोठा दूध संस्था आहे ती किंवा दूध संघ आहे एवढा मोठा, तर इतके सारे डिपार्टमेंट आहेत, काही गोष्टी अशा होऊ शकतात, पण त्याच्यावरती आपलं लक्ष असणं किंवा त्याची जर चौकशी करणं डिटेलमध्ये हे गरजेचं आहे आपल्याला.
NDDBच्या निकषांना डावलून औषध खरेदी झालेली आहे का? आणि जर का झाले असेल तर आपण NDDBकडे तसं पाठपुरावा करणार आहे का, का तुम्ही त्यांच्याकडे तक्रार करणार आहे?
NDDBच्या कुठल्याही निकषाला डावलून खरेदी झालेली नाही असं MDंचं म्हणणं आहे. माझी त्यांच्याशी बोलणं झालं तर ते म्हटले की कुठल्याही प्रकारे आम्ही कुठलेही नियम डावललेले नाही आहेत म्हणून, पण जर त्यांच्यावरती तो आरोप असेल तर मग ते सिद्ध करणं गोकुळचं काम आहे.
बरोबर.
काल आम्हाला सगळ्या संचालकांना आणि गोकुळला एक निनावी पत्र प्राप्त झालेलं आहे, ज्याच्यामध्ये पशुसंवर्धन विभागातील औषध खरेदी घोटाळ्याबाबत काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. तर हे जेव्हा मी वाचलं तेव्हा मला थोडंसं ते गांभीर्याने घ्यावंसं वाटलं. जरी पत्र निनावी असेल तरीसुद्धा कुठल्या तरी अगदी आतल्या व्यक्तीनी एवढी डिटेल माहिती लिहिली आहे हे कळतंय. कधी कधी कसं असतं की निनावी पत्रांना गोकुळ जास्त महत्त्व देत नाही म्हणून कदाचित याच्याकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकतं. पण पत्र जरी निनावी असेल तरी हेही समजून घ्या की हे ज्यांनी लिहिलेलं आहे त्यांना कदाचित प्रस्थापितांना अंगावर घेणं परवडणार नाही. त्याच्यामुळं जर तिथल्या कोणीही कर्मचारी असू देत, नाही तर सुपरवायझर असू दे, जसं खाली लिहिलेलं आहे, किंवा सभासदांच्यापैकी कोणीही पाठवलं असेल तर मला असं वाटतं की त्यांचे स्वतःचे काही रिझन्स आहेत समोर न येण्याचे, आणि तेवढं आपण समजून घेणं खूप आवश्यक आहे. त्यांनी पत्र पाठवून एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, याचा अर्थ त्यांनाही कुठेतरी हा कारभार मंजूर नाही आहे आणि त्यांची अशी अपेक्षा आहे की याच्यावरती चौकशी होणं गरजेचं आहे. तर नुसतंच हा खोडसाळपणा आहे किंवा हे कोणीतरी व्यक्तिगत द्वेषापोटी केले असं म्हणून हे टोटली नजरअंदाज करण्यापेक्षा माझी अशी विनंती राहील गोकुळ प्रशासनाला की याच्याबद्दल खोलवर चौकशी झाली पाहिजे.
हे प्रकरण खुलासा देऊन हात झटकलं असं वाटत नाही का सत्ताधाऱ्यांनी?
म्हणूनच मी म्हटलं की हे पत्र जे आहे त्याची चौकशी झाली पाहिजे, नजरअंदाज करता कामा नये. कारण हे पत्र वाचल्यावरती कळतं की याच्यातले जे डिटेल्स आहेत ते अगदी माहिती असणाऱ्या व्यक्तीने दिलेले आहेत. म्हणजे असंच कोणीतरी द्वेषापोटी काहीतरी लिहितंय असं नाही आहे. त्यांनी बरोबर कशा पद्धतीनं मेडिसिन्स खरेदी केली जातात, मग कुठल्या स्टेजला येऊन लॅब टेस्टिंग होतं आणि मग कशी वापरली जातात, इतके डिटेल्स दिलेले आहेत. कुठंतरी आता मला वाटतं की कर्मचाऱ्यांच्यातनं सुद्धा हा सूर आता हळूहळू उमटायला लागलेला आहे की थोडासा अन्याय होतोय, तिकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. ही कारवाई पुढं न्यायची असेल तर मी नेऊ शकते, कारवाई मी थांबवली.
एवढ्यासाठी थांबवली की असं नको व्हायला की यांनी व्यक्तिगत द्वेषातनं गोकुळची बदनामी चालू केली. जरी कारवाई पुढं गेली तर 100% सगळ्यांच्यावरती लायबिलिटी निश्चित होऊन 6 वर्षासाठी इलेक्शनसाठी डिबार होऊ शकतात संचालक, संचालक मंडळ बरखास्त होऊ शकते, कारण तेवढे गंभीर ताशेरे हायकोर्टाने ओढलेले आहेत. पण मला असं वाटतंय, जसं मी आधीही म्हटलं होतं की गोकुळ काढून घेण्यामध्ये किंवा गोकुळ बरखास्त करण्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. जो इंटरेस्ट होता की गोकुळमध्ये चुकीचा कारभार चालू आहे तो दाखवण्यामध्ये होता आणि ते दाखवण्यात आम्ही कुठेतरी यशस्वी झालेलो आहे. जर मी हे पुन्हा केलं असतं तर पुन्हा तेच आमच्यावरती आरोप झाले असते, म्हणून मला ते व्यक्तिगत आरोप नको आहेत, म्हणून मी शांत बसले. नाही, गाईच्या उत्पादकांना दर मिळतोय ही चांगलीच गोष्ट आहे, आनंदाची आहे. आणि म्हशीच्या उत्पादकांना सुद्धा दर चांगला मिळावा ही अपेक्षा आहे, जेणेकरून तो दर शेवटपर्यंत शेतकऱ्यापर्यंत जात असेल तर स्वागत आहे या सगळ्या गोष्टीचं.
आणि
जादा दर मिळावा असं एक मागणी जी आहे ती शेतकऱ्यांच्याकडनं खरं तर होती.
दूध उत्पादकांना हमीभाव मिळावा अशी पण मागणी होती.
हमीभाव मिळावा.
पण मग त्यांनी तो निर्णय दिलेला नसेल अजून ना खाली.
म्हणजे ती मागणी जी आहे ती आपल्या म्हणजे राज्य सरकारच्या वतीने जे आहे ती केंद्राकडे जे आहे ते करण्यात आली आहे अमित शहांच्याकडे.
नाही, चांगलं आहे, ते झाली पाहिजे मला वाटते दूध दरवाढ, कारण का शेवटी 4 पैसे शेतकऱ्याला जादाचे मिळणार आहेत. पण जेव्हा दूध दरवाढ आपण देतो शेतकऱ्याला तेव्हा इतर गोष्टीसुद्धा आपण बघतो. म्हणजे एखादी संस्था चालवताना बाकीच्या गोष्टीसुद्धा, खरेदीसुद्धा बघितली जाते, आपला दुसरा खर्च बघितला जातो आणि मग शेतकऱ्याला दर दिला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार नक्की सरकार करेल. मी ह्याच्यासाठीच करत नाही आहे की सगळ्या गोष्टीसुद्धा पुन्हा वैयक्तिक लेवलला आणून ठेवल्या जातात. म्हणजे मी मघाशी पण तुम्हाला हेच म्हटलं की मी आजपर्यंत गोकुळ आणि त्याचे ज्या त्या वेळेस घडलेले जे विषय आहेत ते सोडून मी कधीही भरकटलेली नाही आहे माझ्या विषयापासून. पण तुम्ही त्यांच्यातल्या कोणालाही विचारलं जर काही प्रश्न तर त्यांचे ते ठराविकच उत्तरं आहेत, राजकीय उत्तरं आहेत आणि व्यक्तिगत उत्तरं आहेत. जे मला असं वाटलं की वारंवार तेच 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 बोलतायत आणि तेच छापून येतंय, म्हणजे आता त्याला कुठेतरी फुलस्टॉप मिळाला पाहिजे. कारवाईचं पुढे नेण्याचं न नेण्याचं हेच एकमेव कारण आहे.
पण जर कारभार सुधारला नाही तर मग अशी ऍक्शन घ्यावीच लागेल असं वाटत नाही का मग?
अजून 1.5 वर्ष आहे, कारभार सुधारायचा असेल तर अजूनही सगळेजण एकत्र येऊन चांगला कारभार करू शकतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.